महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा मालेगाव मध्ये अकरा चोरलेल्या मोटरसायकली जप्त चार अटकेत नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोटरसायकल चोरीला आळा घालण्यासाठी मोठी कारवाई केली आहे स्थानिक गुन्हे शाखेने मालेगावमध्ये अकरा चोरलेल्या मोटरसायकली जप्त केल्या असून या प्रकरणी चार आरोपींना अटक केली आहे जप्त केलेल्या मोटरसायकलींची किंमत अंदाजे चार रुपये आहे पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की मालेगाव तालुक्यातील सोयगाव येथे चोरीच्या मोटरसायकली विकल्या जात आहेत या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून संदीप सोमनाथ वाघ पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवीन आरोपी अशा तिघांना ताब्यात घेतले नदीम अहमद नासिर अहमद नावाचा एक आरोपी अजून फरार आहे चौकशी दरम्यान अटक केलेल्या आरो आरोपींनी नाशिक जिल्ह्यातील विविध भागातून अकरा मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली यामध्ये हिरो स्प्लेंडर होंडा युनिकॉर्न मोटरसायकलींचा समावेश आहे या प्रकरणी पवारवाडी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता आय पी सी कलम तीनशे एकोणऐंशी चोरी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली या कारवाईमुळे मोटरसायकल चोरीच्या अनेक गुन्ह्यांना आळा बसला असून पुढील तपास सुरू आहे वंदे महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशी मोटरसायकल चोरीच्या संदर्भात वाढ झालेली आहे बी आणि स्थानिक पोलीस यांनी संयुक्तपणे सध्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे याच्या अंतर्गतच मालेगाव तालुक्यातील सोयगाव या ठिकाणी काही संशयित सायकल विक्री करण्या मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर एलसीबीने या बाबतीमध्ये ट्रॅप लावून तीन लोकांना अरेस्ट केलेले आहे त्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन मुलगा आहे यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जो अकरा मोटरसायकली मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे या विविध ठिकाणी याच्या बाबतचे गुन्हे दाखल करण्यात दा आलेले आहेत एल सी बी याबाबतचा पुढील तपास करत आहे आणि आन आणखी काही गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस होण्याची शक्यता आहे वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा